शहराजवळील गायके मळा आणि लिंक रोड परिसरात बिबट्याचे वास्तव्य असल्याचे समोर आले असतानाच MIDC परिसरात असलेल्या साईबन परिसरातही बिबट्याच्या पिल्लाचे दर्शन झाल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे वन विभागाने या बिबट्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. गायके मळा येथील शेतकरी शिवाजी विश्वनाथ गायके यांच्या शेतामध्ये आणि आसपासच्या वस्त्यांमध्ये गेल्या 4-5 दिवसांपासून बिबट्या आणि त्याचे पिल्लू वावरताना दिसले आहे. या बिबट्याने परिसरातील वस्तीमधील 4 ते 5 कुत्र्यांचा फडशा पाडला असून या वस्त्यामधील नागरिक भीतीच्या सावटाखाली आहेत. वन विभागाने लवकरात लवकर बिबट्याला पकडावे अशी मागणी करण्यात येत आहे. 2 दिवसापूर्वी दिसलेले बिबट्या ठसे हे लिंक रोडवरील खान वस्तीच्या शेजारील ओढ्यालगतच्या रस्त्याला दिसून आले. साईबन परिसरात शनिवारी 16 मार्चला बिबट्याच्या पिल्लाचे दर्शन झाल्याची माहिती मिळत असून या परिसरात ऊसाचे क्षेत्र मोठे आहे. रेल्वे लाईन लगत असलेल्या ऊसाच्या शेतात या पिल्लाचे दर्शन झाल्याचे सांगण्यात आले.
मी शिवाजी विश्वनाथ गायके. 2 दिवसापूर्वी बिबट्या मी आमच्या मळ्यात बघितला, एकदम जवळून बघितला आणि बिबट्या चांगला मोठा आहे आणि वास्तव्याला इथे आहे, ऊस बीस आहे, त्यामुळे इथेच फिरतोय. तर बाकी काय नाही, वन विभागाने व्यवस्थित हे केलं, सहकार्य करून क्या पिंजरा बिंजरा लावला आहे, त्यात भक्ष्य ठेवलं आहे. अजून तरी काय त्यांना यश आलं नाही. बघू आता पुढं काय होईल त्या हिशोबाने.
तुमचा काय अनुभव राहिला बघितलं?
बघितल्यानंतर थोडीफार भीती तर वाटणारच ना. शेवटी आता वन्य प्राणी आपण कधी न बघितलेलं समोर आल्यानंतर भीती तर वाटणारच.
अच्छा, आता ते एकटाच आहे का आणखीन काय?
बहुधा पिल्लासहित असावा, कारण पिल्लू तसं रात्रीच्या अंधारात आम्हाला निदर्शनास आलंय, पण असं म्हणजे जवळून बघितलं नाही. बिबट्या जसा जवळून पाहिला तसं पिल्लू जवळून बघितलं नाही, बॅटरीच्या उजेडात दिसतंय. पण नेमकं आता ठसेविषय आहेत, वन विभागाचं म्हणणं आहे की आहे म्हणून. आता बघू पुढं काय होतंय.
साधारण किती वर्षाचं आहे पिल्लू?
पिल्लू साधारणपणे त्याच्या मागं म्हणजे चालाय जोगं त्या एवढ्या आयडिया नाही, पण साधारणपणे शिकार करू शकतो एवढं पिल्लू आहे, म्हणजे मोठं.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.